नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील अक्षय कोठारेची मुख्य भूमिका असलेली मालिका लक्ष्मीच्या पावलांनीमधील रॉकेटची भूमिका साकारणारा अभिनेता म्हणजेच prashant nigde. प्रशांतने आजवर स्वराज्यरक्षक संभाजी, स्वाभिमान शोध अस्तित्वाचा, लक्ष्मीच्या पावलांनी या टी व्ही सिरियल तर काही नाटक व चित्रपटात देखील दर्जेदार भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते prashant nigde यांच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीचे नाव विदिशा नाईक असे आहे. विदिशा देखील एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री असून ती सध्या तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत चंचीची भूमिका साकारत आहे. या दोघांचं लग्न बारा डिसेंबर रोजी मोठ्या थाटामाटात पार पडलं असून यांच्या लग्नाला अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.